कारण सोमय्या शैक्षणिक संकुलातील तीन महाविद्यालयीन पन्नास विद्यार्थी पाच पन्नास हजार ते दीड लाख रुपये घेऊन बनावट गुणपत्रिका घेऊन प्रवेश मिळवण्याच्या प्रकरणात या संबंधीचा प्रश्न आहे. आणि या इथे जवळजवळ हा घोटाळा जो झालेला आहे तो पंचवीसशे पंच्याहत्तर लाखापर्यंतचा आर्थिक घोटाळा आहे. आणि केवळ आपण कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अटक केलं आहे. माझं स्पष्ट असं मत आहे की केवळ कर्मचारी हे करू शकत नाही, त्या संस्थेतील एक कोणतरी मोठा डायरेक्टर किंवा वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये सहभागी असतात. आणि जेव्हा हे अकरावीचे admission होतात ना, त्यावेळेला शासनामार्फत माझी माहिती अशी आहे की या सगळ्या admission व्यवस्थित झाल्या की नाही या चेक करण्यासाठी एज्युकेशन इन्स्पेक्टर जो असतो तो त्याची त्या ठिकाणी छाननी करतो. मग शासनाकडे गेलेल्या एज्युकेशन ऑफिसरने या गुणपत्रिका बघितल्या होत्या की नाही, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की नाही, त्याने काय छाननी केली होती, याचा अर्थ हे पूर्णपणे असं racket होतं आणि या racket मध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे केवळ कर्मचाऱ्यावरती या ठिकाणी गुन्हा घेऊन उपयोग नाही, तर सोमय्या कॉलेजच्या डायरेक्टरवरती किंवा महत्वाचा जो माणूस असेल ह्या या सगळ्या केसमध्ये त्याच्यावरती ह्या पद्धतीचा गुन्हा घेतला पाहिजे आणि भविष्यात अशा पद्धतीचे प्रकार होऊ नये म्हणून शासन काय करणार आहेत असे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य सन्मान्य सुनील प्रभू यांनी मुंबईमधल्या सोमय्या एज्युकेशन ट्रस्ट या संस्थेच्या अंतर्गत चालणाऱ्या तीन कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये पहिले सत्तेचाळीस आणि नंतर चार अशा साधारणतः एक्कावन्न विद्यार्थ्यांचे हे बनावट गुणपत्रिका आणि लिव्हिंग सर्टिफिकेट दाखवून चुकीच्या पद्धतीने प्रवेश करण्यात आले, हे निदर्शनात आले, हे खरे आहे. हे सर्व करत असताना एक तर आपल्या मुंबई विभागाच्या सर्व admission ॲडमिशन्स प्रभूसाहेब ह्या सेंट्रलाइज पद्धतीने होतात, म्हणजे मेरिट वाईज. या प्रकरणामध्ये काय झालं की त्या महाविद्यालयातले दोन क्लर्क आणि एक बाहेरची काही मंडळी, आठ दहा मंडळी यांनी त्या विद्यार्थ्यांना तुमच्या त्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांना सांगितलं की आम्ही तुमच्या बा मॅनेजमेंट कोट्यामधून admission करून देतो आणि त्यांच्या बनावट गुणपत्रिका परस्पर तयार केल्या. या बनावट गुणपत्रिका तयार करून त्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन admission करून घेतल्या. हा प्रकारच उघडकीस त्या व्यवस्थापनाने त्या ठिकाणी आणून दिला. त्याच्यामुळे व्यवस्थापनाने तात्काळ दोन क्लर्क तिथले निलंबित केले आणि पोलीस विभागात देखील एफ I R केली. दहा जणांना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. तसं पाहिलं तर याच्यामध्ये व्यवस्थापनाचा कुठेही संबंध येत नाही, कारण व्यवस्थापनाच्या अनेक संस्था त्या ठिकाणी असतात, हजारो लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी प्रवेश घेत असतात. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःहून हा जेव्हा त्यांच्या लक्षात प्रकार आला त्यांनी तातडीने दोन्ही क्लर्क त्या ठिकाणी निलंबित केले आणि जवळजवळ दहा जणांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. भविष्यात अशा पद्धतीचे चुका होऊ नये याच्याकरिता अजून सेंट्रलाइज पद्धतीने admission कसे मजबूत करणे याची काळजी शासनाद्वारे त्या ठिकाणी घेण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, जेव्हा एखाद्या कॉलेजमध्ये पन्नास विद्यार्थी हे अशा बनावट त्यांची लिव्हिंग सर्टिफिकेट आणि हे बनवतात, याचा अर्थ हे काही पहिल्यांदा घडलेलं नाहीये. हा खूप वर्षांपासून सुरू असणारा हा ऍडमिशनचा कुठला तरी हे racket आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की या वर्षीची आपण कारवाई केली, याच्या आधी याच सोमय्या कॉलेजमध्ये असं ऍडमिशनचा racket चालतंय का, ह्याची आपण माहिती घेणार का? दुसरा माझा प्रश्न असा आहे, केवळ हा विषय हा सोमय्याच्या अंतर्गत जे तीन कॉलेज आहेत इथपर्यंत सीमित आहे की इतर सुद्धा कॉलेजमध्ये अशीच racket चालतायत पण ती उघडकीस आली नाही, याकरता आपण काही कारवाई करणार का? आणि माझा तिसरा प्रश्न आहे की आपण म्हणालात की क्लर्क लोकांनी त्याचा काहीतरी फोटोशॉप वगैरे करून त्या खोट्या या बनवल्या, पण याच्या व्हेरिफिकेशनची जबाबदारी जे एस एस सी बोर्डचे जे पास होतात त्या व्हेरिफिकेशनची जबाबदारी ही शासनाचे जे उपसंचालक असतात त्यांच्याकडे असते आणि जे सीबीएसई मधनं पास होतात त्या त्या कॉलेजच्या प्रिन्सिपल शाळेच्या प्रिन्सिपलवर असते. मग हे जे एक्कावन्न विद्यार्थी होते ज्यांनी बनावट त्यांच्या गुणपत्रिका बनवल्या, लिव्हिंग सर्टिफिकेट बनवले, जर ते एस एस सीचे असतील तर जे सांगवे म्हणून आपले उपसंचालक आहेत त्यांची जबाबदारी आहे व्हेरिफिकेशनची, कारण जेव्हा अपात्र विद्यार्थ्यांना admission मिळते तेव्हा पन्नास पात्र विद्यार्थ्यांची admission ही मुकली जाते, त्यामुळे हा प्रचंड मोठा विषय आहे. त्यामुळे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत, मला कृपया त्याचं उत्तर द्यावं. धन्यवाद.
सन्माननीय वरुण सरदेसाई यांनी अतिशय संवेदन प्रश्न संवेदनशील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या ठिकाणी ज्या बनावट गुणपत्रिका तयार करण्यात आल्या, एक तर त्या आपल्या एस एस सी बोर्डाच्या नव्हत्या, त्या I B board, C B S E याच्या त्यांनी त्या ठिकाणी बनवून घेतल्या. आता याच्यानंतरच्या काळात ही निश्चितपणे काळजी घेण्यात येईल की जे जे प्रवेश त्या ठिकाणी देण्यात आले याच्या गुणपत्रिका देखील त्या संबंधित महाविद्यालयांनी तपासल्याच पाहिजे आणि शासनाच्या उपसंचालक कार्यालयातल्या देखील एका व्यक्तीनं त्या ठिकाणी तपासल्या गेल्या पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी विभागाद्वारे देण्यात येईल.